मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बीबी करन्सीसाठी जबरदस्त असा टास्क पार पडलेला आहे. दोन्ही टीमने जबरदस्त खेळ दाखवला, भारी एकदम आवडला मला एकदम. पण आज विशेष कौतुक आहे ते म्हणजे अभिजित दादा सावंत याचं. अभिजितचं कौतुक आहे ना दोन कारणासाठी मी करणार आहे. पहिलं कारण म्हणजे असं आहे की अभिजितबद्दल बरंच असं बोललं जातं की तो निकीच्या ताटाखालचं मांजर आहे, निकीला एका शब्दाने काही जाब विचारत नाही, निकी कितीतरी चुकते तरी त्याविषयी तो बोलतही नाही, एक चकार शब्दसुद्धा काढत नाही. तर आज अभिजितने जो काही स्टँड घेतला निकी विरुद्ध तो खरंच कमाल होता. म्हणजे कोणाला वाटलं पण नव्हतं की अभिजित अशा प्रकारचा स्टँड घेईल, निकीच्या विरुद्ध बोलेल. नुसता बोलला नाही तर आज त्याने ते प्रत्यक्ष करूनही दाखवलं. त्यासाठी अभिजितचं खरंच कौतुक आहे. म्हणजे अभिजितबद्दल जे कोणी बोलत होते ना की तो अजिबात बोलूच शकत नाही निक्कीच्या विरुद्ध, तर त्यांच्यासाठी ही खरंच चपराक होती. आणि दुसरं म्हणजे बघा, आज त्याच्या पायाला एवढं लागून सुद्धा बिग बॉस सुद्धा सांगत होते की बाबा तुला भविष्यामध्ये पायाला खूप मोठी इजा झाल्यानंतर भविष्यामध्ये खूप काही घडू शकतं तुझ्या पायाबद्दल आणि एकंदरीत फिजिकल सिच्युएशनबद्दल. तरी पण अभिजित ऐकला नाही बिग बॉसचं की जे काही होईल ते मी माझ्यावरती घेतो, मी ते सगळं फेस करेन, पण मला आज माझ्या लोकांच्या जेवणासाठी, बीबी करन्सीसाठी मला आज बिग बॉसचा गेम खेळायचा आहे. त्यासाठी त्याच्या धाडसासाठी खरंच सॅल्यूट यार, भारी एकदम. म्हणजे त्याने भविष्याची चिंता केली नाही, काय होईल तेव्हा आपण बघू, पण आता मला माझ्या लोकांसाठी खेळायचं आहे. तर हा जो काही त्याचा स्टँड होता ना तो एकदम भारी होता. यानंतर ज्या काही तिन्ही फेऱ्या झाल्या त्या पण भारी होत्या. यामध्ये संचालक असलेल्या निकीबाई तांबोळी आणि जान्हवीबाई किल्लेकर यांचं संचालन कसं होतं, फेअर होतं, अनफेअर होतं, या सगळ्या विषयात आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहता The Filmy Gappa. तर मित्रांनो, आजचा टास्क ना खरंच भारी होता एकदम. काही लोकांनी माती खाल्ली तर काही लोकांनी मस्तपैकी परफॉर्मन्स दिला. तर इथे पुन्हा एकदा बिग बॉसने दोन टीम केलेल्या आहेत, ज्या जोड्याप्रमाणे दोन टीम आहेत, ए आणि बी. आता बजर वाजल्यानंतर एक एक जोडी त्या गुहेमध्ये जाऊन सोन्याचे नाणे शोधून आणायचे आहेत, असा हा टास्क होता. ज्याच्याकडे सगळ्यात जास्त सोन्याचे नाणे तो ती टीम फेरी विजयी होणार आहे आणि त्यांना विशेष अशी बीबी करन्सी मिळणार आहे. तर इथे टास्क सुरू होण्या अगोदर जान्हवी जी काही सूरजला समजवत होती ना की तू तो डबा असा पकडायचा, मग कोणी आल्यानंतर हे करायचं ते करायचं, असं नको करू तसं नको करू, तर हे भारी होतं. त्यानंतर टास्क सुरू होण्याच्या अगोदर अरबाज इथे एक वाक्य बोलतो की आता मी टीम बी मध्ये आलो, मग मी आता ट्रॉफी जिंकू शकतो ना, तर हे एकदम भारी होतं. तर इथे टास्कची पहिली फेरी सुरू होते. पहिल्या फेरीमध्ये बघा टीम ए कडनं वैभव आणि डीपी दादा, तर टीम बी कडनं आर्या आणि अरबाज. संचालक आहेत त्या म्हणजे जानी दुश्मन एकमेकाच्या, त्या म्हणजे निकीबाई तांबोळी आणि दुसरी संचालिका जान्हवीबाई किल्लेकर. आता या दोघींचं जे काही संचालन आहे त्याविषयी आपण बोलणारच आहोत, पण इथे पहिल्यांदा धनंजय दादा आणि आर्या हे लोक आतमध्ये गुहेमध्ये जातात. आता गुहेमध्ये गेल्यानंतर बघा पूर्ण काळोख आहे. एवढ्याशा छोट्याशा बॅटरीवरती तुम्हाला सगळं शोधायचं आहे, त्यात पाला आहे आणि त्यात गुडघ्यावर बसायचं आहे आणि ते सगळे कॉईन्स शोधायचे, ते परत वरती आणायचे, त्या लोकांना द्यायचे, त्यांनी सिक्युअर करायचे. एवढा जबरदस्त टास्क होता ना हा, खरंच टास्कच होता, भारी होता. पण त्यामध्ये ना ज्या काही तिन्ही जोड्या गेल्या ना त्यांनी A1 perform दिला. या लोकांचं सांगायचं झालं तर हे लोक पण भारी परफॉर्म देत होते. बघा आर्या थोडीशी कमजोर पडली या टास्कमध्ये, पण डीपी दादाला अगदी टफ फाईट देत होते. डीपी दादा जेव्हा वरती ते कॉईन घेऊन जायचं ना तर आर्या त्यांना सरळ खेचून काढायची आणि पाडायचे त्यांना. इथे जान्हवीचं एक वाक्य जे होतं ना ते फार चुकीचं होतं. अगं आर्या, तुला काय आतमध्ये काजळ लावायला पाठवलंय का? अगं बाई, खेळते ना ती, की थांबले तिथे बसले, काय करते का, काय काहीच करत नाही असं दिसतंय का तुला? तुम्ही बाहेरून टीव्हीमध्ये सगळं बघताय की ते लोक काय करतात आणि काय नाही, तरीही हे बोलायचं. नेहमीप्रमाणे जान्हवी जे काही आपली अक्कल आहे ना ती पाजरत होती. इथे अरबाजकडनं एक मोठी चूक होते की तो जो काही बॉक्स होता ना काचेचा, तो त्याच्याकडनं तुटतो, फुटतो तो जो काही कॉईन ठेवायचा. मला एक कळत नाही बिग बॉसचं की बिग बॉस हा जो काही टास्क होता ना हा थोडासा राड्याचा वगैरे किंवा धडपडीचा टास्क होता, तर जे काही बॉक्स आहेत ना ते तरी व्यवस्थित द्यायचे. काचेचे तुम्ही बॉक्स दिलेत आणि जर तुटले ते ग्राह्य धरले नाही तर त्याच्यावर पण तुमचं काहीच मत नसतं. ये तो नाइंसाफी है ना. तर इथे हा टास्क म्हणजे ही जी काही फेरी आहे इथे थांबते. थांबल्यानंतर बघा टीम ए कडे 27 पॉईंट असतात आणि टीम बीचं तर काही मोजलेच नाही. पण जो काही बॉक्स तुटलेला होता ना तर याच्यावरती निकीने अगोदर सांगितलेला की हा बॉक्स मी घेणार नाही कारण हा तुटलेला आहे, आणि निकीने तेच केलं, तो बॉक्स ग्राह्य धरलाच नाही. मग इथे जान्हवी सुद्धा अडून राहते, जी काही सोन्याची नाणी आहे ही सुद्धा मी ग्राह्य धरणार नाही. बघा खरं तर या दोघींनी सुद्धा इथे माती खाल्ली. पहिली माती अशी की बघा आता ठीक आहे तो बॉक्स तुटला वगैरे, तू काय ग्राह्य धरला नाही ते ठीक आहे, ते जाऊ दे, ते एक साईडला ठेवू. पण इथे निकीला हे दिसत नाही की आपल्या टीमच्या सदस्याने हे जास्त कॉइन्स आणले, आणि दुसरं म्हणजे या कॉइन्सवरती, या सोन्याच्या नाण्यांवरतीच तुमचं जेवण अवलंबून राहणार आहे. त्यामुळे इथे राग रुसवे तुटले फुटले काही करू नका, इथे तुम्हाला कॉइन्स महत्त्वाचे आहेत. आणि एक लक्षात ठेवायला पाहिजे, कॉइन्स हे का महत्त्वाचे आहेत, तुमचं जेवण तर अवलंबून आहेच, पण येणारा जो काही कॅप्टन्सी टास्क आहे हा सुद्धा अवलंबून आहे त्याच्यावरती. तर हे थोडं तरी लक्षात ठेवायला पाहिजे.
काय ते गेम खेळतात. आता समजायची ही निकी चुकली, ठीक आहे, हिच्याकडनं चूक झाली, पण जान्हवी तिची सावली, तिची कॉपी पेस्ट, तिचीच कॉपी करते, ती पण तो दुसरा बॉक्स तोडते आणि ते पण कॉइन्स वाया जातात. हिने माती खाल्ली म्हणून ही पण माती खाते. अगं तू तरी बाई सुधर ना. तिने पण ते कॉईन घेतले नाही. बिग बॉसला सांगते मी हे कॉईन ग्राह्य धरणार नाही. आता हा टास्क रद्द झाल्यानंतर मग ती जान्हवी, त्यानंतर ती अंकिता, ती ताई, सगळे नाचायला लागतात की आम्ही मोठा पराक्रम गाजवला. अहो तुमच्याकडनं बेबी करन्सी गेली, तुमच्याकडनं ते कॉईन्स गेले, हे लोकांना हे कळत नाही आणि नाचायला लागलेत. खरं तर इथे ना दोघींची पण चूक आहे. निकीची तर चूक आहेच. खरं तर तू पूर्णपणे तुझी टीम विजयी झाली होती, कारण तुझ्याकडे ते सोन्याचे नाणे जास्त होते, त्यामुळे रद्द करण्यात काहीच अर्थ नव्हता. आणि हिची ही चूक होती की तिची कॉपी पेस्ट करून तिने तिच्या पायावर धोंडा मारून घेतला जान्हवीने. का? कारण टास्क रद्द झाला, बेबी करन्सी दोघांनाही मिळाली नाही. तर इथे हे खरंच या दोघांनी माती खाल्ली. पण हा सुद्धा एक विचार करायला पाहिजे की डीबी दादा असेल, मग ते आर्या असेल, त्यांची मेहनत काय, गुडघ्यावर बसून कितीतरी वेळ त्यांनी ते सगळे बेबी कॉइन्स आहेत ना ते शोधले. आता नेमका आपल्याला माहिती नाही किती वेळ लागतो, परंतु कितीतरी वेळ आतमध्ये ते लोक होते. त्यांच्या मेहनतीसाठी तरी यार बघा थोडं तरी. आता याच्यावरती बघा बरेच रागरुसवे झाले, सगळे त्या निकीवरती अक्षरशः तुटून पडले होते. आता या तुटून पडण्याच्या याच्यामध्ये अरबाजला हळूच हुक्की येते आणि तो अरबाज आहे ना त्या अभिजित दादाला चिडवायला जातो की आता तुझं काय मत आहे रे याच्यावरती. अरबाजला वाटलं की आता अभिजित नेहमीप्रमाणे निकीचीच बाजू घेईल, पण आजचा अभिजितचा स्टँड वेगळा होता. त्याने पण बघितलं की इथे निकी तांबोळी हे चुकते, त्यामुळे त्यांनी सांगितलं की मला ही पार्टनर म्हणून अजिबात मान्य नाही, मला हिच्याबरोबर थांबायचं नाही, हिचा अनफेअर गेम आहे. लगेच सगळ्या सदस्यांनी सॅल्यूट. म्हणजे बघा, जे सदस्य पूर्ण आठवडाभर ज्या अभिजित सावंतला शिव्या घालत होते ते आता त्याचं कौतुक करून सॅल्यूट मारायला लागले आहेत. आणि अभिजितने खूप छान असा स्टँड घेतला. निकीच्या विरुद्ध तो कधी बोललाच नाही गेले 5 आठवडे, परंतु आज त्याने बघितलं की इथे निकी नक्कीच चुकलेली आहे. आता हा वैयक्तिक गेम राहिलेला नाहीये, तर हा पूर्ण घराचा गेम झालेला आहे. जेव्हा वैयक्तिक होतं निकीचं तेव्हा ठीक आहे, ते वैयक्तिक मत होतं, पण आता घरासाठी बाजू घेणं गरजेचं आहे. त्यासाठी अभिजितने बाजू घेतली आणि त्याचं सगळ्या सदस्यांनी कौतुक केलं. यानंतर जी काही दुसरी फेरी होते ना, ती दुसरी फेरी पण भारी होती. इथे टीम ए कडनं निकी आणि अभिजित, टीम बी कडनं जान्हवी आणि सुरज. संचालक असतात ते म्हणजे पॅडीदादा आणि आर्या. बघा इथे अभिजित दादाला दुखापत झालेली आहे पायाला, त्यामुळे बिग बॉस सांगतात की तू जाऊ नको म्हणून, तुझ्या जागेवरती तुझी पार्टनर आहे ती जाईल. परंतु या पार्टनरला काय तर अंधाराचा ट्रोमा. आता यांना कसले कसले ट्रोमे आहेत काय कळत नाही. कोणाला भांडी घासायचा ट्रोमा, तर कोणाला अंधाराचा ट्रोमा, कोणाला बडबडीचा ट्रॉमा आहे का तिकडे? काय कळत नाही. अरे अभिजितला एवढं लागलंय, बिग बॉस सांगतात की बाबा नको जाऊ, तुझं भविष्य अंधारात आहे, जर तू गेलास पायाला काय दुखापत झाली तर खूप वाढू शकतं. परंतु अभिजितने जो काही स्टँड घेतला की बिग बॉस माझ्या घरातील सदस्यांना जेवण मिळालेलं नाही, त्यासाठी मी जाणार आणि मी टास्क खेळणार. इथे बहुतेक टीम बीच्या सदस्यांना सांगतात की तुमच्यापैकी कोणतरी जाऊ शकतो. पॅडी दादा सांगतो नाही मी कशाला जाऊ, मी कशाला जाऊ. अरे पॅडी दादा, तुला त्याने एकदा सेव्ह केलेलं आहे हे तरी लक्षात ठेव. पण इथे अभिजितला खरंच मानायला पाहिजे, अभिजित गेला बिचारा, पण ही काही निकी तिथून हलली नाही, तिला काय तर ट्रॉमा. पण इथे टास्क भारी झाला. जान्हवी खूप छान खेळली इथे की थोडे तुला पण घे थोडे मला ठेवतो, भारी खेळ. अभिजित पण बऱ्यापैकी खेळा. पण इथे अरबाज हा टास्क संपल्यानंतर हळूच त्या जान्हवीला सांगतो की तू थोडेसे त्यांना कमी द्यायचे ना, आपल्याकडे जास्त ठेवायचे. पण जान्हवी सांगते जाऊ दे ना, हा गेम होता. तर इथे 21 आणि 36च्या फरकाने टीम बी जिंकते. यानंतरचा जो तिसरा राऊंड होता ना तो सगळ्यात भारी होता. इथे तिसऱ्या राऊंडमध्ये पॅडीदादा आणि घनश्याम, त्यानंतर वर्षाताई आणि अंकिता हे लोक जातात. आता इथे बघा आतमध्ये गेलेले पॅडीदादा आणि अंकिता पटापट पटापट काढत होते. बारक्याने फार गंमत आणली या टास्कमध्ये. बघा जेव्हा अंकिता जे काही कॉइन्स नाणी जे काही देत होती तेव्हा ती वर्षाताई पटापट पटापट ठेवत होती, पण बारक्याला ते घेता येत नव्हते आणि पॅडीदादा पण लवकर देत नव्हता. याने बघितलं की वर्षाताई ही बेसावध आहे, लगेच वर्षाताईंच्या डब्याला याने जो काय हात मारला सगळा पाडला आणि त्यानंतर जे काही पकडापकडी झाली ना ते भारी होते. म्हणजे या दोन टास्कच्या वरती हा टास्क होता, जो काही पकडापकडीचा जो टास्क होता ना, त्यानंतर ती अंकिता बाहेर येते आणि मग त्याला फिर फिर फिरवते, एकदम भारी होतं. पण यानंतर थोडासा रागरुसवा पाहायला मिळाला, ज्या पद्धतीने तो अरबाज डीपी दादावरती चाल करून गेला आणि अक्कल वगैरे काढली ना, तर हे करायला नको होतं. बाकी टास्क भारी होता, यांनीच खरं तर मनोरंजन केलं. पण इथे पण आहे ना टीम बी विजयी होते 23 आणि 36 अशा फरकाने. पण इथे थोडंसं अंकिताला हे सगळं लागतं की आम्ही एवढी मेहनत करतो आणि हे सगळं असं असं झालेलं आहे. पण गेम छान झाला, थोडेसे रागरुसवे होणारच आहेत, पण गेम इथे छान झालेला आहे. आता इथे टीम बी जिंकलेली आहे. टीम बी जिंकल्यानंतर यांच्याकडे एक विशेष अधिकार दिला जातो, तो असा की तुमच्याकडे आता कॅप्टन पदासाठी तुम्ही लायक झालेला आहेत, परंतु समोरच्या टीममधून दोन जोड्या तुम्हाला बाद करायच्या आहेत. इथे लगेचच अरबाज पटेलमधला कॅप्टन जागा होतो. बघा आपल्याला कॅप्टन्सी मिळणार नाही कारण आपण बाद झालेलो आहे, परंतु आपल्या भावाला कॅप्टन्सी मिळाली पाहिजे, त्यासाठी लगेच तो डोकं लावतो. बहुमताने निर्णय घ्यायचा असला तरी तो सगळ्यांना एकत्र करतो. पहिल्यांदा अभिजित आणि निखिलला बाजूला करतो, त्यानंतर मग तो घनश्याम आणि पॅडीदादाला बाजूला करतो आणि आपल्या भावाला एंट्री देतो. बघा कोणालाच काही कळलं नाहीये.
की अरबाजने त्या वैभवला आतमध्ये घेतलंय. सगळेजण बहुमत बहुमत करत होते, एकाने आवाज पण उठवला नाही, कोण बोललं पण नाही, मला हा नको का तो नको, कोणीच काय बोललं नाही. अरबाजने बरोबर आपल्या भावाला घेतलं. आपण ऑलरेडी बाहेर आहोत, म्हणजे जो काही त्याला शिक्षा दिली होती त्यामुळे हा बाहेर आहे, पण त्याने आपल्या भावाला कॅप्टन पदासाठी आतमध्ये घेतलं. आपण नाहीतर आपला भाऊ, परंतु हे कोणालाच कळलं नाही. आता यानंतर आहे ना थोडंसं अभिजितचा रागरुसवा पाहायला मिळाला, कारण अभिजितचा रागरुसवा साहजिकच होता की ज्या पद्धतीने निकी जी काही वागली होती ना, तर अभिजित बोलतो की मी आता जोडी की बेडीमध्ये थांबणार नाही. पण बिग बॉस सांगतात की तुझ्यामुळे सगळ्यांना शिक्षा होऊ शकते. तर अशा पद्धतीने आजचा टास्क होता. दोन्ही तिन्ही ज्या काही फेऱ्या होत्या ना त्या पण भारी होत्या. शेवटचा टास्क होता ना तो एकच नंबर होता, भारी होता. तर ठीक आहे, आज ना अभिजित दादाचं विशेष कौतुक, छान असा गेम तू दाखवला. यानंतर या दोघींचं जे काही संचालन होतं ना, तर दोघींनी सुद्धा माती खाल्ली. जर तुम्हाला बिग बॉसच्या करन्सीच्या बिग बॉसचा घराचा विचार असताना मनात ना, तर तुम्ही हे सगळं केलंच नसतं. तर काय वाटतं तुम्हाला या टास्कमध्ये अभिजित सावंतचा परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटला? यासोबत संचालक असलेल्या निकी आणि जान्हवी यांच्यामध्ये कोण चूक आणि कोण बरोबर, तुमच्या मतानुसार हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.